लिचू बेबी चालले.
अशी ना बाय करते तू.
हा हा गेली लिचू, बाय. आणि स्नेहा इथे आता झोपली का?
सानू झोपलीये, उठल्यावरती बोलेल मम्मी लिचू गेली.
तर फायनली आता दादाला मसाला दिलाय. ट्रेन पण बघा टायमिंग वरती ट्रेन पण आली दिली. हा, दमलो, धावत धावत आलो.
तर थोडासा काम होता, कुकर कधीच बंद केला, वाफ वगैरे दिसणार नाही तुम्हाला.
हा, तरी पण आहे थोडी थोडी वाफ.
तर आम्ही थोडा
तर थोडंसं बिझी होतो, तर आता पुन्हा रेसिपीला सुरुवात करते.
हो
तर बघा मस्तपैकी असा खिला खिला पुलाव झालेला आहे, सुटसुटीत.
हो हे बघा किती छान.
वा,
तर बघा एक paneer Paratha आपला रेडी झालाय, किती छान आणि इतकं क्रिस्पी लागणार ना.
हे बघा एक झालेला आहे आणि हा दुसरा.
तर दुसरा दुसरा
तर फायनली आता आम्ही जेवण घेतलेलं आहे, Veg Pulao. बघा Veg recipe पण तुमच्या एकदम अप्रतिम बनतील. नमस्कार सर्वांना. तर आता वाजलेत बारा आणि सकाळी जसं उठलो, नाश्ता वगैरे केला, तेव्हापासून मस्त आपले मसाले पॅकिंगमध्ये लागलो होतो. मसाले सर्वांचे पॅकिंग झालेले आहेत. ह्या सर्व काल ऑर्डर आलेले आहेत पंचवीस किलो मसाल्यांच्या. तर आता हे सर्व मसाले ना मला कुरिअर करायला द्यायचे आहेत. तर पटापट आता बॅगमध्ये, ही बघा ही बॅग आहे, या बॅगमध्ये भरतो आणि हे सर्व मसाले कुरिअर करायला घेऊन जाऊया. आणि हा आता सानूचा स्कूल सुटण्याचा टायमिंग झालेला आहे, तर चला कुरिअर करायला जाऊया मसाले, मग त्यानंतर सानूला पण घेऊन येऊया. लिचू, लिचू काय खाते तू? आ मूग. आज तू जाणार. आ लिचू, ओके चल. तर आता मसाले कुरिअर करायला आलो होतो, तर सर्वांचे मसाले कुरिअर केलेत आणि सानूला पण स्कूलमधनं घेतली. जायचं घरी? ओके चला. तर आता मी घरी आहे. सानू आतमध्ये लिची सोबत खेळते आणि स्नेहाने ब्लूबेरी दिले.
हम्म, हे रिअल ओरिजिनल आहे.
ब्लूबेरी खायला ओरिजिनल आहे ना?
हो,
मार्केटमध्ये मला मला एकदा जायला लागलो.
फेक पण देतात ना.
ए पी एम सी मार्केटमध्ये बरोबर भेटतात.
हम्म.
मी पण ए पी एम सी मार्केटमधनंच आणलेले आहेत. इथे ना दोनशे चाळीस, दोनशे, दोनशे वीस असं एक बॉक्स भेटते. ते पण किती पंचवीस ग्राम असतात ना?
नाही, एकशे पंचवीस ग्राम.
ए हा सॉरी एकशे पंचवीस ग्रॅम असते. आणि जेव्हा मी ए पी एम सी मार्केटमध्ये जातो ना एक्झॉटिक फ्रूट्स आणण्यासाठी, तेव्हा तिथे काहीतरी दीडशे एकशे वीस रुपयाला एक डबा मिळतो, कारण तो होलसेल मार्केट आहे ना.
हम्म. तिथे कसं मॉर्निंगला लवकर जायला लागतं ना. संपवलं पण.
हां, तुम्ही का संपवलं पण?
हो, हिचे तर एकदम फेवरेट आहे ब्लूबेरी, स्कूलमध्ये पण घेऊन जाते.
खा मग, खा खा. हां, आणि कसं तो होलसेल मार्केट आहे, तर तिथे कसं रिटेल पण भेटतोय, म्हणजे एक एक किलो, दोन दोन किलो आणि असे बॉक्स पण मिळतात.
हम्म. नको, पहिले खाऊ मग.
ब्लूबेरी प्लीज.
हा कसं हे लागेल.
आजचा प्लॅन काय मग? आता आम्हाला ना थोडंसं बाहेर जायचं आहे, बाहेर जाणार जायचं आहे म्हणजे एक एक ते दोन तासासाठी.
हम्म.
मग नंतर आपण ते ग्लुफर ग्रुफर ग्रुफर हेकरू मासा आहे तो आपला स्टोअर केलेला, त्याचाच कालवण बनवा.
ग्रुपर चालेल.
ए ए ए ए आज तू जाणारच. चला मग आम्ही ब्लूबेरी खाऊन घेतो आणि खाऊन झाल्यावरती आम्ही पटकन बाहेरून जाऊन येतो ना. आली का ट्रेन? <laughs> तर दादा आहे, दादाने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला आणि ट्रेन पण टायमिंग वरती आली.
ओके, चल, thank you. किती?
एक हजार पन्नास. नाव काय दादा तुझं?
रुपेश म्हात्रे, तुम्हाला ओळखतो.
अच्छा अच्छा.
हा, ठीक आहे.
कधीपासून तरी पण व्हिडिओ बघताय आपल्या, जेव्हा प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवायचं?
तेव्हापासून ब्लॉकला, हा हा, तेव्हापासून.
अच्छा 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 अच्छा. Thank you, thank you so much दादा.
तर आलाच टायमावर.
हा नाही, तुम्हाला मसाला पाहिजे तर येणंच होतं ना.
हा हा, ठीक आहे, टायमिंगवरच आली.
बघा ट्रेन पण टायमिंगवरती आली.
तुम्हाला मी प्रसिद्ध आहे.
चल मग दादा आरामात जावा हा, आणि फीडबॅक नक्की द्या हा.
हो हो हो, नक्की नक्की. चल, thank you.
चालेल, चला चला, ओके. तर फायनली आता दादाला मसाला दिलाय. ट्रेन पण बघा टायमिंगवरती ट्रेन पण आली दिली. हा, दमलो, धावत धावत आलो. हा. जर तुम्हालाही आता ही तुम्ही आपला ब्लॉग बघत असणार आणि तुम्ही पण असं इकडे ट्रॅव्हल करत असणार, उलव्या साईडला येत असणार, तर तुम्ही असं पिकअप करू शकताय मसाला. उलवेमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला मला फोन करायचा आहे, मग मी तुम्हाला एक लोकेशन देईन, त्या लोकेशनवरती येऊन तुम्ही मसाला घेऊ शकता. तर चला आता थोडंसं बाहेर काम आहे. स्नेहा रिक्षामध्ये बसली, दम लागला मला. तो आपला बाहेरचं काम करायला जाणार, तो काम करूया. दिला मसाला, दोन मिनटं जरी लेट झालो असतो तर गेला असतं दादा. हा एक किलो होता. चल जायचं, धावत धावत जायला लागला. नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. म्हणजे तुम्ही कसे आहे?
एकदम मस्त.
कसं चाललंय?
लास्ट टाइम तुम्ही हाफ के जी मागवला, यावेळेस तुम्ही एक किलो मागवला.
हो, हा, एक बरोबर.
कसं आहे मग मसाला सांगता का? आता तुम्ही यूज केलाय ना, चांगला आहे ना?
एकदम चांगला, मस्त, एकदम चांगलं.
हो, छान आहे, छान आहे, मस्त.
सर्व भाज्या वगैरे मस्त बनतात.
हां हां, तुम्हाला पाठवलं ना चिकनचं आम्ही.
हा फोटो पाठवलेला बघितलं मी.
पाठवलं ना.
हां हां, thank you.
पण जरा उशिरा पाठवला, कारण आमचं ते हे होतं ना मार्गशी.
हां अच्छा, हां बरोबर, उपवासाच्या वेळेस तुम्ही मागवला होता, बरोबर बरोबर.
मागवला. हां
आता दुपारीच दादानी मला मेसेज केला आणि ऑर्डर केला मसाला.
हा, सांगितलं होतं त्याला, मेसेज करून
Thank
हां, ते
सांग.
you.
बोलले ते आम्हाला, तो बोलला.
welcome. बसा, या, बसा.
नाही नाही, आम्हाला जरा मसाला द्यायचा आहे अर्जंट, भरपूर ऑर्डर असतात ना. आणि आता आपलं कसं सीझन पण आहे आणि आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला सपोर्ट करत आहे ना, प्रत्येकजण आपला फीडबॅक देत आहे.
नाही, चांगलं आहे.
आता तुम्ही पण मसाला आमचा यूज केला, मग बोलणार काय आपल्या यूट्यूब फॅमिलीला मसाला मागवायला पाहिजे का काकी?
हो हो, सर्वांनी मागवा.
सगळ्यांनी मागवायला पाहिजे.
हो, नाही, खरंच छान आहे.
हा, टेस्ट केलाच पाहिजे. Taste केल्याशिवाय समजणार नाही.
Thank you, thank you. बरोबर, टेस्ट केल्याशिवाय समजणार आहे.
हा,
एकदा तरी ऑर्डर करायला पाहिजे ना.
हा, बरोबर.
Thank you. बघा काकाने आणि काकीने पण फीडबॅक दिला आणि सांगितलं एकदा तरी मागवायला पाहिजे, तर नक्की आता तुमचं ऐकून मागवणार.
बरं, welcome.
Thank you. चला चला भेटू. हां चला काकी. हां तर आता हे बघा इथे राजेश दादा आहे आणि सिद्धेश दादा. नमस्कार.
नमस्कार.
राजेश दादा तर आपल्याकडनं नेहमी मसाला घेते. दादा काय बोलणार मसाल्याबद्दल?
हो, मसाला चांगलाच असतो, एकदम मस्त. हो.
आणि इथे सिद्धेश दादा आहे. आज सिद्धेश दादानी पण याच्यातनं मसाला ऑर्डर केलाय ना?
हो, हा पेनला जाणार आहे आणि विरारला.
पेनला जाणार आहे. अच्छा, विरार आणि पेनला. अच्छा, रिलेटिव्ह यांच्या इथे का?
हा, रिलेटिव्ह आहेत माझे.
मग फीडबॅक नक्की द्या हा.
आणि आपण ना तीन किलो टोटल मसाला ऑर्डर केला आहे ना, तर कोलंबी पापड आपण दिलेले आहेत तीनशे रुपयाचे फ्री आहेत दोन किलोवरती.
चालेल,
तर ते पण टेस्ट करा आणि नक्की आम्हाला सांगा फीडबॅक, फीडबॅक नक्की द्या.
ठीक आहे.
चला thank you,
Thank you.
चल चल ते.
thank you दादा. चला आज सर्वांनी चहा पियाला, आता मी चहा पितोय. चहा खारी सप्पे भारी.
हो.
लिचू हे करते, सानू झोपली.
पंचाहत्तर. चालू अर्ध झोप पूर्ण काढते एक आठवड्याची ना.
हम्म तिला चान्स भेटल्यावरती भरपूर झोपते ती.
हम्म.
लिचू, लिचू तू आता जाणार, येणार का?
ये स्टेप अप, स्टेप अप, चलो Step up, good girl.
Good गर्ल,
पप्पाकडे जा,
लीची
ये स्टेप अप.
जा. इनसे डरती है अभी तक.
हा काय
क्यों? वो फियर बैठ गया है
वो मैंगो के मैंगो के
हे बघा दादा आलेत.
इनके लिए।
दादा जवळ आपण किती दिवस सोडणार?
<laughs> एक दादा कितना दिन रखेंगे आप?
एटलीस्ट सेवन डेज रहने दो, मेरे को देखने है क्या खा रहा है, क्या नहीं खा रही है, क्या खा रही है.
हाँ हाँ
अभी उसने एक दो दिन कॉर्न खाया था, उसके बाद कॉर्न भी नहीं खा रही है. कल उसको मूंग मैंने बॉईल करके दिया रात में, पर चिल्लाती है दिन भर.
हम्म
उसको वेजिटेबल्स में आप लोग क्या देते हो वो बताओ मुझे.
भिंडी, मटर, पालक देती हूँ मैं कभी कभी.
वेजिटेबल हाँ
भिंडी, मटर, पालक.
पालक
हाँ
ओके.
पर वो अवॉइड कर रही है अभी मटर. उसने आज एक दो दाने खाए बस, कच्चा उसको, क्योंकि मैं जब ये करती हूँ ना पील, तो उसको पसंद है खाना, मतलब
मटर कच्चा था बॉईल करके? अच्छा
हम्म.
छीलती हूँ तो वैसे नहीं खाती है.
अच्छा. लीची चलो जाएंगे.
जा जा, मैं येते.
हाँ लीची
उसको ऊपर देंगे तो वो खाएगी, फिर उसको मेरे को ना ऐसे देना पड़ता है हाथ से, हैंड फीड जैसे.
लिचू लिचू बेबी, लिचू बेबी चालले.
खाशील ना, बाय करते तू उसको बाय, वो वर्ड पता चला कि
हा हा
समझ मालूम पड़ गया.
हाँ कि इसको बाय बोलेंगे तो जाना है.
हा
बाय लिचू. बस दादानी बॅग पण
चलो लीची जाएंगे.
हा.
आणली आहे, बॅग. जाते ना तू, जा दादाकडे जा, जा जा
हाँ लीची चल बेटा जाते हैं. हाँ
दादाचा शॉप आहे बर्डचा, आपण व्हिडिओ बनवलाय
चलो
जा, बाय.
दादासोबत. जर तुम्हाला चेकआउट करायचं असेल, असे बर्ड हवे असतील काहीच नाही तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
मोटू हो गया, जा. स्टेप अप, स्टेप अप, हा. हो, तर लिचू पण दादाचीच आहे.
हा, दादाकडनंच आपण घेतलेलं आहे. मँगो पण दादाकडनंच घेतलेला.
हो,
चल बेटा जाएंगे.
हम्म.
हाँ
दादा बोर्डिंगचा पण काम करतोय.
आता फिक्स कर.
म्हणजे
हाँ बोर्डिंग भी है.
जेव्हा आपण बाहेर जातो तर दादाकडेच ठेवून जातो, खूप लोक विचार.
खूप जणांचा क्वेश्चन असतोय का तुम्ही लिचूला ठेवताय कुठे जेव्हा तुम्ही बाहेर जाताय तेव्हा? दादाकडे ठेवतो. दादाचं चार्जेस असते चार्जेबल, ते आम्ही चार्जेस पे करतो दादाला. तुमच्याकडे सुद्धा असे बर्ड्स असतील तर तुम्ही दादाशी कॉन्टॅक्ट करू शकताय.
अ, नहीं, किसी और का बर्ड मैं ट्रेन नहीं करता हूँ.
अच्छा, जो
अच्छा.
नहीं, मैं जो मैंने खुद मेरे हाथ से बड़ा उसको ही करती हूँ कि अभी किसी और के घर से अगर मेरे घर पे बर्ड आता है,
आपके हैं वो. अच्छा, हाँ,
हा
उसको उसका मेंटल ग्रोथ कितना हुआ है मेरे को नहीं मालूम.
नहीं पता.
वो उसको क्या सिखाया है, क्या नहीं
हा हा.
हाँ हाँ, हैबिट क्या है उसका, नेचर कैसा है.
सिखाया है, वो किस चीज से डरता है, क्या पसंद है, वो मेरे को नहीं मालूम है. तो वो
हाँ,
अच्छा
किसी और का बर्ड में ट्रेन नहीं करता हूँ.
अच्छा.
ए
हाँ.
ए
ए बहुत कुछ
ए
<laughs> ए <laughs>
बोलती हो. ए वो क्रो इन लोगों को, कबूतर कौवे लोग को देखिए चिल्लाती है बहुत.
हा.
लीचू लीचू बोलशील ना?
पाँच दिन के अंदर वो सेट हो जाएगी इंशाल्लाह, क्योंकि हाँ पाँच दिन के अंदर, क्योंकि वो सीड देखो ढूंढ के खा रही है
हो जाएगी ना? खा रही है,
खा रही है ना?
और क्योंकि उसका देखो ऑप्शन नहीं है हैंड फीड का.
हां हां हां.
पाँच दिन में इंशाल्लाह वो.
अभी खा रही है वो. अगर आप हो शायद इसके लिए, पर हम लोग रहेंगे ना इतना नहीं खात ना ती, ऐसे बस बैठ के खाती ही नहीं है वो.
हां.
देखो लीचू,
तर आता काय करणार माहितीये का, दादांना घेऊन जाणार पाच ते सात दिवस ना, पाच ते सात दिवसांपूर्ण ट्रेन करणार, तिला सवय
हाँ
तिचं एक डाएट बनवणार.
लावणार, डाईट बनवणार. मग आपल्याला ते अं, जे काय डाईट असेल ते दादा आपल्याला देणार आणि कंटिन्यू तेच करायला सांगणार आपल्याला ना.
बघ कशी.
हाँ
लीचू
लिचू. <laughs>
लीचू चलो जाएंगे, हाँ घर जाएंगे, खाना खाएंगे, सो जाएंगे.
लीचू,
हा हा. जर तुम्हाला असे बर्ड्स हवे असतील, एक्झॉटिक बर्ड्स, तर दादांशी नक्की कॉन्टॅक्ट करा.
चलो
आपण ना दादांसोबत एक व्हिडिओ बनवली, तर त्या
अरे जा तू
हाँ
व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही चेक करा. मग त्या व्हिडिओ थ्रूनी तुम्हाला एक आयडिया येईल कोणकोणते बर्ड्स असतात दादांजवळ.
बाहेर जाईल आता, कारण तिला कळालंय की बाहेरमध्ये जायचं.
हां, तू उचल ना मग ते.
चलो जाएंगे.
हा मी उचलून टाक. चल लिचू जा बाबू. हा नंतर ये. हा मम्मीकडे ये, मग भरपूर खाणार ती.
लिचू चल. हां
माझी बेबी सगळं खाणार. चल बाय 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 करा, बाय. दादा ये बाउल इसमें डाल दो
लिचू.
नहीं नहीं जरूरत नहीं है,
क्या?
नाही,
उसको भूख लगेगी तो
दादा देणार, दाजूला असणार.
नहीं है मेरे पास बाउल है.
ठीक है, ठीक है चलेगा.
हां,
चलो
हाँ तिचं ब्लँकेट देता नहीं, कॉर्नर.
हा बघा, हा चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे ना, चॅनलचं नाव आहे, Instagram I D, Facebook I D सर्व आहे, तुम्ही फक्त सर्च करा.
हाँ इंस्टाग्राम पे भी है,
अभी पता चला ना आपको, वो आपको पहचानती है एक तो सही बात ये है, क्योंकि
हाँ हाँ
मालूम पड़ गया उसको, नहीं तो बहुत
दूसरे की तो बहुत चिल्ला कितनी ओरडते ऐसे,
हाँ हाँ, दूसरे के इसमें बहुत
चिल्लाती थी अंदर जाके.
वो आपने उसकी पहचान है.
चल चिल्लाती है, आपको पहचानती भी है ना अभी.
बाय बाबू बाय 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 लीचू लीचू
चल बेटा जाएंगे, हाँ हाँ चलो जाएंगे, चलो.
हम्म.
हाँ
बाय.
चल येते मी सोडून दादाला.
हा सोडू ना.
हाँ हाँ, आराम से जाओ.
मैं इसका डेली वीडियो भेजता हूँ और क्या क्या खाती है डेली मैं आपको अपडेट देता हूँ.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. तर फायनली आता दादा निघाला, दोन तास लागतील करेक्ट.
चलो भाई
हा चला. हम्म. गेली लिचू, बाय.
ती बोलेल मम्मी लिचू गेली, पण आपण तिथे चांगल्यासाठी पाठवली, मग येईल ती ना,
हम्म. हा, म्हणजे प्रॉपर ये होईल, ट्रेन होईल.
प्रॉपर ट्रेन होऊन येईल खाण्यापिण्याचा. कारण की बघा आता एवढे सीड्स खाऊन गेली दादाला बघून घाबरते.
हा हा. आता मी काय बोलतोय, अं, काय बनवायचं आहे आता?
मी एक काम करते, Veg Pulao करते थोडासा आणि पा याचा काय बोलते पनीरचा पराठा करूया.
हा
चालेल?
चालेल, ठीक आहे, ओके. तर आता आम्ही रेसिपीला सुरुवात करतोय. कुकर ठेवलाय गॅसवरती. सर्वात पहिले काय बनवणार? पुलाव, Veg pulao.
Veg Pulao ठेवते. हा Veg Pulao म्हणजे Matar Pulao आहे, दुसरी भाजी नाही आज.
अच्छा, Matar Pulao, ओके. अच्छा, कुकर गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आणि तेल गरम झाल्यावरती जिरा टाकलेला आहे. मग त्यानंतर अख्खे मसाले टाकलेत, दालचिनीचा तुकडा टाकलाय, स्टार फूल टाकलाय आणि मोठी इलायची. आणि मग त्यानंतर कढीपत्ता टाकलाय, हिंग is compulsory.
व्हेजमध्ये तर कंपल्सरी आहे.
आणि ठेचून घेतलेला आहे मिरची.
हिरवा वाटण टाईप.
हा लाय आपला हिरवा वाटणच बोलू शकते तुम्ही याला. याच्यामध्ये आहे मिरची, कोथिंबीर, आला आणि लसूण.
आणि मग त्यानंतर कांदा. या रेसिपीमध्ये किती कांदे घेतलेत?
एक मीडियम साईजचा कांदा घेतला.
एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे.
कलर चेंज झाला ना की पुढची प्रोसेस.
ओके. आणि मग त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकलाय.
एक छो
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. या शुक्रवारी नवीन मसाला तयार होणार आहे, ऑलरेडी आउट ऑफ स्टॉक झालेला आहे मसाला. मग त्यानंतर हळद.
एकदम चिमूटभर हळद टाकली आपण.
हा
आणि बघा पुलावसाठी पण आपला एकच मसाला आहे. पावभाजी पण मी तुम्हाला लवकरात लवकर दाखवेन कधीतरी, कारण कमेंट आली की मला असं वाटतं.
ओके.
आणि याच्यासाठी पण कमेंट यायची माहिती आहे, मध्ये मध्ये मी दाखवलंय खाताना.
हा हम्म
पालक पराठ्यासाठी पण आलेले. पालक पराठा का paneer Paratha?
paneer Paratha.
बघा छान असं मिक्स झालाय.
आजची तारीख किती आहे स्नेहा?
आजची तारीख आहे तेरा तेरा जानेवारी.
तेरा तेरा चौदा पंधरा ना, म्हणजे पंधरा का सोळा तारखेला आपला नवीन मसाला तयार होईल.
हम्म. हो.
मग त्यानंतर बटाटा आणि मटर टाकलेले आहे बघा.
आणि मटर.
आणि मस्तपैकी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एकदम सिंपल रेसिपी आहे ना.
हो, सिम्पल रेसिपी म्हणजे आपला मसाला भारी म्हणून सिम्पल आहे.
हा, नाहीतर इथं आपला जर स्नेहा लजीज मसाला नसला तर त्यांना कोणकोणते मसाले आता टाकायला लागतील?
तर याच्यात पण खूप सारे मसाले. अच्छा, तर जसं पुलाव बनवतो आपण नॉर्मली जसं घरात, तर स्नेहा मसाला नाही आहे तर तुम्हाला शाही बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला ॲड करायला लागेल, धना पावडर ॲड करायला लागेल.
ओके ओके
जर तुम्हाला कलर हवे तर काश्मीरी मिरची हवी आहे तुम्हाला, जिरा पावडर पण ॲड करतात.
ओके ओके.
तर तीन ते चार मसाला अजून ॲड ऑन करायला लागतील. पण इथे फक्त आणि फक्त स्नेहा लजीज मसाला आपला.
बघा,
आणि पुलाव बनवा, पावभाजी बनवा, नॉनव्हेज बनवा, मच्छी फ्राय करा, मटन चिकन, सगळं एकच रेसिपी म्हणजे मसालेमध्ये.
व्हेज असो नाहीतर नॉनव्हेज असो, सर्वांसाठी फक्त एकच मसाला. आणि मग त्यानंतर राईस टाकलेला आहे. हे बघा, किती घेतले आपण राईस?
एक ग्लास घेतले, कारण सानू मला वाटत नाही खाणार आहे, तर आपण दोघेच खाणार आहोत.
हा, आणि असा म्हणजे भिजवत वगैरे काहीच नाही ठेवलं, डायरेक्ट वॉश केलाय आणि टाकलाय बघा, गरज नसते.
नाही नाही, कारण वाडा कोलमला भिजवायची गरज नसते.
आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घेते राईसला व्हेजिटेबल्समध्ये आणि मसाल्यांमध्ये. आणि या रेसिपीमध्ये टोटल दीड ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मस्तपैकी गाठली मारायची आहे.
तर आता आपण झाकण देऊया आणि एक तीन ते चार सिटीमध्ये आपला पुलाव रेडी होणार आहे.
ओके.
तर आता paneer Paratha बनवणार आहे मी, ते स्टफिंग बनवते बघा. खूप लोक ग्रेट करतात पण मी हातानेच हे करणार मॅश.
हां,
किती खाणार तुम्ही त्याच्यावरती?
मी दोन खाईन. मस्तपैकी पनीरला मॅश करून घेते.
मॅश करायचा.
अजून थोडंसं ॲड केलं ना याच्यामध्ये पनीर.
हां, थोडंसं ॲड केलं बघा, एवढं क्यूब राहिला आता, ते बघूया आपण.
ओके
तिथे कांदा बारीक कट करून ठेवलेला आहे मी अर्धा, ते आपण ॲड करूया.
ओके.
शिट्टी पण होते मस्तपैकी, दोन शिट्ट्या झाल्या.
दोन झाले ना.
कांदा ॲड केलेला आहे.
आणि जे आपण हिरवा वाटण केलेलं ठेचून ते पण ॲड करू, म्हणून मी थोडासा जास्त बनवलेला.
ओके. सानू झोपेत ना उठली, पाणी पियाला बसली. लिचूला मिस करणार की नाही सानू? मग करत होती ना मिस?
करत होती ना.
झोपली होती तू, ती गेली. हे बघा इथे हिरवा वाटण पण ॲड केलेलं आहे.
आता बघा स्नेहा लजीज मसाल्याचा जादू सगळीकडे पसरायला पाहिजे म्हणून पनीरमध्ये पण
हा, मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे.
बघा थोडंसं टाकलंय, म्हणजे अर्धा चम्मचपेक्षा पण कमी, पण बघा किती टेस्टी लागणार तुम्हाला.
ओके. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ
थोडंसं मीठ, कारण ऑलरेडी आपण पीठ कणिक मळताना टाकलेलं आहे.
त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ओके.
हो, आता मिक्स करायचं चांगला.
एकदम चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर थोडासा काम होता, कुकर कधीच बंद केला, वाफ वगैरे दिसणार नाही तुम्हाला.
हा, तरी पण आहे थोडी थोडी वाफ.
तर आम्ही थोडा
तर थोडंसं बिझी होतो, तर आता पुन्हा रेसिपीला सुरुवात करते.
हो
तर बघा मस्तपैकी असा खिला खिला पुलाव झालेला आहे, सुटसुटीत.
हो हे बघा किती छान,
वा मस्त.
थोडा थंड झालाय आता, ठीक आहे, खाऊया आपण गरम गरम
हम्म. आणि आता इथे पटकन आता पनीर पराठे बनवून घेते स्नेहा.
पनीर पराठे करते. हो बघा आता एक हे घेतलं आपण पीठ गोल करून, जसं पुरणपोळी कशी करतो आपण तसंच करायचं आपल्याला.
हा हा.
पनीरचा स्टफिंग बनवला आहे, असा प्रेस करायचा आपल्याला,
आणि मग नंतर याच्यात स्टफ करायचं, पूर्ण वरनं पॅक करायचं ना.
स्टफ करायचा. हां, जसं पुरणपोळीसाठी कसं करतो सेम प्रोसेस आहे.
हा, वरून पॅक.
पॅक
तो कुठला पीठ आहे? गव्हाचाच आहे का?
गव्हाचाच.
आणि मस्तपैकी गोल गोल लाटायचा ना.
हो,
झाला पराठा, paneer Paratha.
पराठा.
जेवढं तुम्हाला जाड हवं आहे तेवढं ठेवायचं ना.
हो, ॲक्च्युली जाडच असते थोडा.
हा. आणि तव्यावरती पराठा टाकला.
एक वीस ते तीस सेकंड झाले बघा, पलटी केलाय.
हो. आणि मग त्यानंतर साजूक तूप टाकते वरून.
तुम्ही तेलसुद्धा ॲड करू शकता, पण तुपामध्ये एकदम टेस्टी लागते.
हो.
पुरणपोळी कशी लागते पण प- ही छान लागते ना पण खायला, एकदम Crispy crispy.
हम्म. हो. तर हे बघा तूप टाकलं साजूक वरून. हम्म, मस्त आलंय ना.
हो,
हे बघा.
तर बघा एक paneer Paratha आपला रेडी झालाय, किती छान आणि इतका क्रिस्पी लागणार ना. आता ॲक्च्युली रात्र झाली आहे तर आपण दही अवॉइड करणार, असंच खाऊया.
हा, नाहीतर दही सोबत खाऊ शकता ना.
हां, खूप टेस्टी लागते.
हे बघा एक झालेला आहे आणि हा दुसरा.
तर दुसरा दुसरा
तर फायनली आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. हा हा पराठे बघा किती भारी वाटतात ना पनीरचे.
छोटू. हो.
दोन पराठे मी खाणार,
सानू दोन खाणार.
छोटू आणि मोटू ना सानू?
हो, छोटे आणि मोठू नाही, एक हे खाणार नाही, मी एक थोडासा खाणार बस, मी जास्त नाही खाणार.
अच्छा.
एक आहे.
आणि पनीर पराठा सोबत दही आहे, पुलाव हे बघा, वा
स्टार्ट कर. आणि पुलाव पण आहे. ए माझंही छोट.
पुलाव, Veg Pulao बघा. Veg recipe पण तुमच्या एकदम अप्रतिम बनतील. कलर पण मिळणार, टेस्ट पण मिळणार, सर्व गोष्टी हा एकाच मसाल्यामध्ये.
हो. चला.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये. हीच ती स्नेहा, हिच्याच हातचा मसाला.
हो, हाच तो लजीज.
<laughs> हा मीच तो लजीज माणूस.
<laughs> लजीज.
तर चला आता या जेवायला सुरुवात करूया. आपला paneer Paratha सोबत आपण दही खाणार आहोत. सर्वात पहिला paneer Paratha तुम्हाला दाखवते. स्टफ बघा, स्टफिंग तुम्हाला मी दाखवते, एकदम परफेक्ट बघा दिसते.
हम्म.
आपण सर्वात पहिला असंच खाऊया.
किड्स लवलीचं की चीज आहे.
चीज आहे बरं, चीज सारखं लागते
कसं लागते? चीज सारखं लागते.
हम्म.
खा, स्टार्ट कर तू.
मी दही घेऊ दही.
तुला थ्रोट दुखते ना म्हणून नाही दिला.
ना, घे ना. हा
खा मग पप्पा सोबत.
हम्म, छान आहे.
छान आहे ना?
पनीर तर टाकलंय, पनीरचा टेस्ट आहे आणि पुन्हा आपल्या मसाल्यांचा टेस्ट आहे, तुपाचा टेस्ट आहे.
तुपाचा टेस्ट आहे.
हम्म, तुपाचा एकदम आपण जेव्हा हे करतो ना सारखं सारखं असं, तेव्हा एक अलग फील येते, छान वाटते.
हम्म. चावून चावून.
म्हणजे टेस्ट छान टेस्ट आहे. तू तीन बनवले असेल तरी मी खाल्ले असते
मला वाटलं नाही जास्त खाणार. हा. <laughs>
दही सोबत. हम्म, थंडा थंड दही, गरम गरम पराठा, वा काय कॉम्बिनेशन आहे. असंच देतात का खायला?
हो, हे असतं ना आपले पंजाबीमध्ये जास्त चालतं दही आणि पराठ्याचं कॉम्बिनेशन.
हम्म, जिथे जिथे पनीर जास्त आहे ना, भारी वाटते खायला.
आलू पराठा, गोबी पराठा. कसं टेस्ट लागते ना? <laughs> सानूचा अर्धा स- संपला पण.
हम्म. पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. लहान मुलांना एकदम आवडीने खातील, आवडीने म्हणजे आवडीने.
जे पनीर खात नसते ते ना.
हा हे बघा, एक संपला पण बोलता बोलता.
हो, सानूचा पण एक संपत आला बघा.
हम्म, छान.
पराठ्याला कशा
हिला दही टाका इथे, कारण जास्त नको, थ्रोट हिला दुखते तसंच.
दही हवी आहे का तुला? बस व्हिडिओ एंड करायचा आहे म्हणून पटापट आपण हे पण टेस्ट करून तुम्हाला फीडबॅक देतो.
बस.
लोणचा मिणचा नंतर खाईन.
<laughs>
या जेवायला. हम्म.
कोणच बोलणार नाही का याच्यामध्ये बिना मसाल्यांचा, म्हणजे ते बोलतात ना पुलाव मसाला हे सर्व टाकलेत म्हणा असंच बोलणार.
हम्म.
सेम तसंच टेस्ट वाटते स्नेहा. छान.
बघा, ज्यांना कोणाला पुलाव रेसिपी हवी होती हीच ती रेसिपी आहे.
हम्म. अप्रतिम. दही सोबत बघ छान लागते ना, कारण थंडा थंडा दही आहे ना, गरम गरम पराठा आहे.
दही सोबतच टेस्ट लागतं. हम्म. हम्म.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि दोन्ही पण रेसिपी दाखवल्यात ना, त्या दोन्ही ट्राय करा तुम्ही, खरंच तुम्हाला आवडतील.
हो.
आणि स्पेशली मी तुम्हाला सांगतोय पनीर पराठ्याची रेसिपी ट्राय करा.
हो.
लहान मुलं खात नसणार ना, एकदम आवडीने खातील. एकदम साधे आणि सिंपल आहे हा, जास्त काहीच नाही.
हो.
पण जर आपला स्नेहा स्नेहा लजीज मसाला नसेल तुमच्याकडं, नसेल तर नसेल तर भरपूर सारे मसाले टाकायला लागतात.
अजून टेस्ट वाढेल असला तर. ओके, हां, नसेल तर खूप सारे मसाले जसं तुम्ही नेहमी टाकतात, तीन चार मसाले ऍड करा, मग आपला पण.
हां, पुलाव मसाला पण लागणार त्याच्यामध्ये.
हो.
बघा कसला बेनिफिट आहे आपल्या मसाल्याचा.
हम्म.
पुलाव मसाला पण टाकायची गरज नाही ना.
गरज नाही. हम्म.
आणि या शुक्रवारी आता आमचा नवीन मसाला तयार होणार आहे, तर ज्याला कोणालाही नवीन फ्रेश मसाला हवा असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मिळून जाईल आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.